लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे अद्वैतला खूप त्रास होत असतो, त्यामुळे आता कलासुद्धा खूप पॅनिक होते. ती त्याला खूप प्रश्न विचारू लागते. तुला कसला त्रास होतो? हा नेहमी होतो का? तुझे काही औषधं आहे का? मला सांग, कुठे ठेवले आहे? पण मात्र आता अद्वैत तिच्याशी काही बोलू शकत नाही आणि बोललं तरी कलाला काही कळत नसतं. त्यामुळे आता कला नाईलाजाने याला हॉस्पिटललाच न्यावं लागेल असं म्हणून लगेच फोन उचलते आणि फोन लावते. परंतु इकडे आता अद्वैतला खूपच त्रास होतो, म्हणून आता ती अद्वैतला घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. इकडे मात्र अद्वैतचा तोल काय तिला सावरत नसतो, त्यामुळे अद्वैत हॉलमध्ये गेल्यानंतर सोफ्यावर पडतो. त्यानंतर आता कला मात्र पुन्हा त्याला उचलते आणि बाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न करते, परंतु त्याला खूपच त्रास होत असतो. इकडे आता सरोजला पण शंका आलेली असते की अद्वैत ऑनलाईन पण दिसत नाहीये आणि फोन पण घेत नाहीये, एवढ्या लवकर झोपला का हा, अशी तिला त्याची काळजी वाटू लागते. इकडे मात्र त्याचा फोन रूममध्येच राहिलेला असतो आणि कला मात्र आता खाली आलेली असते आणि ती रिक्षा शोधत असते आणि बऱ्याच वेळानंतर तिला रिक्षा मिळते आणि ती रिक्षावाल्याला कसं तरी थांबवते. त्यानंतर ती सांगते की हॉस्पिटलला जायचं आहे, तर तेव्हा तो नकार देतो की नाही, मला घरी जायचं आहे. पण ती म्हणते प्लीज असं नका करू, खूप इमर्जन्सी आहे, तुम्ही चला ना. तर त्यानंतर तो रिक्षावाला तयार होतो आणि आता कला पुन्हा अद्वैतला घेऊन येते. तर आता घेऊन येताना मात्र रिक्षावाल्याची ती मदत घेते आणि त्यानंतर आता रिक्षावालासुद्धा तिला मदत करतो आणि अद्वैतला ते कसं तरी रिक्षामध्ये बसवतात. त्यानंतर इकडे सोहम गाडी चालवत असतो, तर अचानक गाडी बंद पडते आणि आता आबा म्हणतात की यावेळेला आता कुठे मेकॅनिक पण भेटायचा नाही. तर त्यावर सोहम म्हणतो काळजी करू नका, मी बघतो. तर तेव्हा मात्र त्याचे वडील म्हणतात तुला काय कळतं त्यातलं, आणि त्याच्यावर हसू लागतात. इकडे मात्र आता सरोजच्या मनात तेच विचार सुरू असतात आणि इकडे पुन्हा आबा म्हणतात की अरे तुला जमणार आहे का? तेव्हा मात्र ते म्हणतात की तुम्ही बघाच हो मी कसं काम करतो ते. तर त्यावर त्याला सगळे हसू लागतात आणि पुन्हा तो त्याच्या वडिलांना म्हणतो अहो जरा थांबा, आणि त्यावर तो पुन्हा प्रश्न करतो म्हणून तो म्हणतो की तुम्ही जरा तुमच्या मुलाला शांत व्हायला सांगा, चिल व्हायला सांगा. तर तेव्हा आबा म्हणतात हो रे बाबा, काय चिल असतं ना ते हो. त्यानंतर आता सगळे हसू लागतात. इकडे मात्र आशाला काही झोप येत नसते, तिला सतत काळजी लागून राहिलेली असते. त्यानंतर कला अद्वैतला कसंही करून हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. त्यानंतर सिस्टरला सांगते की त्याला बघा, परंतु सिस्टर म्हणते की आधी पेमेंट करावं लागेल, त्याशिवाय त्याला चेक करणार नाही किंवा ॲडमिट करणार नाही. असं म्हटल्यावर आता कला मोबाईल बघते तर तिच्या अकाउंटमध्ये फक्त पावणे सहाशे रुपये असतात. त्यामुळे ती काहीच करू शकत नाही आणि तिला खूपच त्रास होतो. त्यामुळे ती हात जोडून आता नर्सला विनंती करते की मी हवं तर सकाळी दुप्पट तिप्पट पैसे भरेल, पण आत्ता तुम्ही माझ्या पेशंटला बघा. परंतु सिस्टर काही ऐकायला तयार नसते, म्हणून आता ती तिच्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून काउंटरवर ठेवते आणि ती म्हणते की हे घ्या आणि आत्ता प्रोसेस सुरू करा. परंतु सिस्टर म्हणते, मॅडम इथे C C T V camera चालू आहे, तुम्ही हे काय करता आहे, असं करू नका, ही प्रोसेस आहे, आम्हाला इथे असंच वागावं लागतं. तर तेव्हा मात्र ती खूप वाद घालू लागते आणि पुन्हा सिस्टर म्हणते हे माझ्या हातात नाही आहे. तेव्हा कला म्हणते ज्याच्या हातात आहे ना त्याला फोन लावून द्या. असं म्हणून आता नर्स डॉक्टरांना फोन लावते आणि सगळा प्रकार सांगू लागते. इकडे डॉक्टर म्हणता हरकत नाही, मला त्यांच्याशी बोलू द्या. तर तेव्हा मात्र डॉक्टरही कलाला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, परंतु कला तेच तेच बोलत असते की तुम्हाला कळत नाही का, तुम्ही शपथ घेतली होती की रुग्णसेवा करणार आणि आज असं माणुसकी सोडून देताय का, असं बरंच काही त्याला सुनावते. इकडे मात्र पेशंटचं नाव घेताना ती अद्वैत चांदेकर असं म्हणते आणि अद्वैत चांदेकर म्हटल्यावर डॉक्टर म्हणतात कोण, चांदेकर ज्वेलर्सचे अद्वैत चांदेकर का? तर तेव्हा ती होकार देते. आता डॉक्टरच्या लक्षात आलेलं असतं अद्वैत चांदेकर कोण आहे ते, त्यामुळे तो लगेचच म्हणतो एक काम करा, तुम्ही सिस्टरला फोन द्या. आणि आता लगेचच कला मात्र घाईघाईने सिस्टरच्या हातात फोन देते. तेव्हा आता डॉक्टर सिस्टरला सांगू लागतात की लवकर पेशंटला ॲडमिट करून घ्या आणि पुढची प्रोसेस सुरू करा. तर त्यानंतर मात्र आता कलासुद्धा टेन्शन तिचं कमी होतं आणि त्यानंतर सिस्टर त्यांचं काम सुरू करतात आणि इकडे डॉक्टरसुद्धा येतात आणि चेकअपला सुरू होते. इकडे मात्र सोहम गाडी रिपेअर करत असतो आणि त्याचे बाबा त्याला अनेक प्रश्न विचारू लागतात. तेव्हा मात्र सोहम म्हणतो तुम्ही काळजी करू नका. आणि सोहमला मात्र गाडी रिपेअर करताना काजलची आठवण येते की काजलनी कशा प्रकारे गाडी रिपेअर केली होती, त्याचप्रमाणे तो गाडी रिपेअर करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्याकडनं मात्र गाडीचं काम सक्सेस होतं आणि आता गाडी चालूसुद्धा होते. गाडी चालू झाल्यानंतर मात्र घरातले सगळेजण त्याला शाबासकी देतात आणि आबा विचारतात कुठून शिकलास रे हे, तर तेव्हा तो सांगू लागतो आहे एक मित्र, त्यांनीच शिकवलं मला हे सगळं. तर तेव्हा मात्र आबा म्हणता अरे वा छान, आणि सगळेजण त्याला शाबासकी देतात. आणि आता इकडे सरोज पण खुश होते. त्यानंतर मात्र आता गाडी सुरू झाल्यानंतर सोहम तिथनं गाडी काढायला लावतो आणि तो म्हणतो चला, नाहीतर आता पुढची गाडी आपण मागे नसल्यावर त्यांना असे वाटेल की ही गाडी कुठे गेली, त्यांना टेन्शन येईल, म्हणून चला आता लवकर. इकडे आता डॉक्टरांची ट्रीटमेंट सुरू झालेली असते आणि त्यानंतर आता कला डॉक्टरांना विचारते नेमकं काय झालं होतं, तर तेव्हा मात्र डॉक्टर सांगू लागतात की त्याला अस्थमाचा अटॅक आला होता. हे ऐकल्यावर मात्र आता कलाला खूपच भीती वाटते. त्यानंतर आता पुढे डॉक्टर म्हणतात की तुम्ही हे आधीच सांगायला हवं होतं की अद्वैत चांदेकर आहे तुमचे मिस्टर आणि तुम्ही त्यांच्या मिसेस. तेव्हा मात्र ती म्हणते डॉक्टर असं का, नावाने पेशंट तपासायला फरक पडतो का, पेशंट कुठला असला तरी तुमची मात्र जी रुग्णसेवा आहे ती बदलली गेली नाही पाहिजे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, अगदीच असं नाही म्हणणार मी, पण आता पुढे कला म्हणते, मला मान्य आहे की तुम्ही तुमचं कामच करत होतात, पण शेवटी कोणाच्या जीवापुढे काहीच मोठं नसतं ना. तर असं म्हणून आता डॉक्टरही त्याची चूक मान्य करतो आणि तिथून निघून जातो. त्यानंतर आता कला आतमध्ये जाते आणि अद्वैतच्या बाजूला बसते. आता अद्वैतची ही अवस्था बघून तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर अद्वैत हळूहळू शुद्धीवर येतो आणि आता कला विचारू लागते, तुला बरं वाटतं आहे का? तेव्हा अद्वैत म्हणतो हो. आणि इकडं मात्र सरोज पुन्हा पुन्हा अद्वैतला फोनच लावत असते की अद्वैत फोन का उचलत नाही. त्या काळजीने मात्र तिला काही सुचत नसतं आणि तिला खूपच टेन्शन आलेलं असतं की अद्वैत असं का करतो आहे, निदान एखादा फोन तर तो उचलू शकतो, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, असे अनेक विचार ती करू लागते. इकडे मात्र काजल झोपलेली असते आणि तिथे आशा येते आणि तिला उठवते. इकडे आता आशा लवकर उठवत असते, त्यामुळे आता काजल म्हणते की झोपू दे, आता माझी परीक्षा पण संपलेली आहे, तू का उठवते आहे मला? परंतु आता तिची आई तिला पुन्हा उठवते आणि म्हणते की तू कलाताईच्या इथे गे जाते का गं, त्या दिवशी गेली होती तशी. तर तेव्हा मात्र ती पटकन उठते आणि म्हणते, तुला काय झालं आहे, त्या दिवशी गेले म्हणून मला झाडूने मारलं आणि आज पुन्हा मला जायला लावते आहे. तर आता आशा सांगू लागते, अगं घरातला दिवा विझला ना म्हणून मला खूप काळजी वाटते आहे, तर तू जातेस का? तर तेव्हा ती म्हणते, नाही मी नाही जाणार आणि आता मला कोणीतरी सांगितलं आहे त्यांना प्रायव्हसीची गरज आहे. तर हे ऐकल्यावर मात्र आता आशाला सुद्धा लक्षात येतं की हो आता आपण त्यांना डिस्टर्ब करायला नाही पाहिजे, म्हणून काजल तिला सांगू लागते की मी आता तिथे जाणार नाही आणि त्यांना डिस्टर्ब पण करणार नाही, मला त्यांच्यातल्या खास चांदेकराकडनंच ही न्यूज कळलेली आहे. आता हे ऐकल्यावर मात्र आशाला जरा समाधान वाटतं आणि मग आशा तिला म्हणते, तू खरं बोलते आहेस ना? तेव्हा काजल म्हणते, हो मी खरं बोलते आहे. आणि मग त्यानंतर पुन्हा आशा तिला एक फटका मारते. तर काजल म्हणते, हे काय, मी काही केलं नाही तरी पण मारते, केलं तरी मारते, तू का असं मला सारखं मारत असते? तर त्यावर आता आशा म्हणते, एक शब्द बोलू नको, गपचूप झोपून घे पटकन, आणि तिथनं निघून जाते. आणि आता काजलसुद्धा झोपी जाते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो की हो आता मला बरं वाटतं आहे, आता तू घरी जाऊन झोप. तर तेव्हा मात्र कला नकार देते. ती म्हणते की मी इथून कुठेही जाणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, नको तू जा इथनं, नाहीतर पुन्हा म्हणशील की माझ्यामुळे तुझी झोप झाली नाही. तर कला म्हणते, रोज तर काही ना काही कारणं काढत असतो की मला झोप लागू नये म्हणून, आणि आज अशी वेळ असल्यावर मी इथून गेल्यावर तू पुन्हा म्हणशील की हिच्यामध्ये माणुसकी तरी आहे की नाही, त्यामुळे मी इथे बसते. आणि पुन्हा अशा अवस्थेत सुद्धा दोघं भांडू लागतात.
त्यानंतर मात्र आता अद्वैत तिला पुन्हा सांगू लागतो, जा तू घरी. पण कला म्हणते, मी अजिबात इथून कुठेही जाणार नाही आणि डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की उद्या तुला डिस्चार्ज देणार आहे, त्यामुळे आता मी आजची रात्र इथेच झोपणार आहे. तर आता अद्वैतसुद्धा जास्त काही तिला बोलत नाही आणि त्यानंतर आता कलासुद्धा तिथेच थांबण्याचा निर्णय घेते. आणि आता दुसऱ्या दिवशी मात्र अद्वैतला डिस्चार्ज देण्यात येतो आणि घरी गेल्यानंतर मात्र कलाचा सगळा प्रकार लक्षात येतो की अद्वैतने कसं आईस्क्रीम खाल्लं होतं आणि त्यामुळे त्याला काय त्रास झाला आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात आल्यानंतर पुन्हा ती अद्वैतला ओरडायला लागते आणि अद्वैत म्हणतो, तू मला का ओरडते आहे, पण मी पेशंट आहे ना. मग ती म्हणते, हो तू पेशंट आहे ना, मग मी देईल आणि मी सांगेल तेच खायचं. तर असं म्हणून ती त्याला गप्प बसायला लावते आणि सांगेल तेच खायला लागणार आणि तेच तुला प्यायला लागणार असं म्हणून त्याला खूपच मोठा दम भरते. इकडे मात्र आता अद्वैतसुद्धा तिच्या पुढे काहीच बोलत नाही. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.